गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
जैन हिल जळगाव येथे बावीस ते एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस दरम्यान Future Agriculture Leaders of India अर्थात फाली या संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. संमेलनाच्या आयोजनात जैन इरिगेशनची महत्त्वाची भूमिका होती. हे संमेलनाचे दहावे वर्ष असून यात महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातील बाराशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यामध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी फाली संमेलनात काय शिकायला मिळाले याबाबत आपले मनोगत व्यक्त केले. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
अ, मी सध्या ऑर्गॅनिक फार्मिंग चा बिझनेस करतो. तो त्याच्यामध्ये मी व्हेजिटेबल्स वगैरे ग्रो करतो. आत्ता मी ते माझ्या शंभर प्लस लोकांना मी ते व्हेजिटेबल्स आहेत तो घर तो घरी ते घरी पोच करतो. अ, त्यातून मला आत्ता तीन ते चार वर्ष झाले हा बिझनेस मी चालू केला आहे. मी दोन हजार अठरा साली फाली शिकत होतो. दोन हजार एकोणीसपासून हा मी बिझनेस चालू केला. आत्ता खूप छान पद्धतीने यामध्ये ग्रो होत आहे. आणि याचप्रमाणे मला मागच्या वर्षी अ, फालीच्या थ्रू ओमनीवेअर कंपनीकडून पन्नास हजाराचं फंडिंग झालं आणि त्यांचं खूप छान पद्धतीने असं मला त्यांनी मार्गदर्शन सुद्धा त्यांच्याकडून भेटलं. अ, खरंच खूप फाली हे खूपच ग्रेट आहे.
शारदाबाई पवार विद्यालय शिवनगर बारामतीमधील मी कुमारी राजश्री गुरुदत्त चोरमले. एटमध्ये असताना फाली हा सब्जेक्ट आमच्या शाळेमध्ये आला. तर फालीमध्ये आम्ही खूप अशा नवीन नवीन गोष्टी अनुभवल्या ज्या की आम्ही कधीच अनुभवल्या नव्हत्या. फाली थ्रू माझी एटमध्ये असताना बेस्ट स्टुडंट म्हणून इथे जळगावमध्ये सिलेक्शन झालं. ट्वेल्थ पासआउट झाल्यानंतर गोदरेज या जगप्रसिद्ध कंपनीमध्ये इंटर्नशिप करण्याचा अनुभव देखील मी अनुभवला. तर आपल्या सगळ्यांच्या मनात असतं कंपनी म्हणजे काय, तर कंपनीमध्ये एक आगळा वेगळा अनुभव आम्ही अनुभवला. कंपनीमध्ये तयार होणारे पशुखाद्य त्याचे रॉ मटेरियलपासून ते फायनल प्रोडक्शनपर्यंत प्रत्येक गोष्ट आम्ही प्रॅक्टिकली अनुभवली. एवढंच नाही तर कंपनीमध्ये बोलत असताना आपलं मत समोरच्याला कसं पटवून द्यावं याचं देखील स्किल आम्हाला अवगत झालं. एवढंच नाही तर कंपनी सोडून बाहेरच्या भागात जाण्याची संधी देखील आम्हाला मिळाली. मोठमोठ्या उद्योजकांचे मार्गदर्शन, तसेच शेतकऱ्यांशी संवाद, मुक्त गायींचा गोठा, शेळीपालन, कुक्कुटपालन यांसारखे व्यवसाय देखील आम्ही तिथे अनुभवले. आणि जाता जाता एवढेच सांगते, गोदरेज ही एक जगप्रसिद्ध कंपनी किंवा आपला ब्रँड टिकवून ठेवायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल, तर कधीच आपण बॉस म्हणून जगायचं नसतं, नेहमी लीडर म्हणून जगायचं असतं. आणि ही गोष्ट आम्ही तिथे अन स्वतः अनुभवली.
या उपक्रमामध्ये सहभागी होण्याच्या आधी माझा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन अतिशय वेगळा होता. मला वाटत होतं शेती म्हणजे काय, फक्त कष्ट करणे, पीक लावणे, मजुरी करणे. पण ज्यावेळेस मी फाली या उपक्रमामध्ये सहभागी झालो, माझा दृष्टिकोन पूर्णतः बदलला. आमचे practice session, theory session, practice सेशनमध्ये आम्ही जे काम केले, शेडनेटमध्ये केलेले काम आणि विविध ठिकाणी ज्या आम्ही भेटी दिल्या, जसे की कृषी विज्ञान केंद्र, एखादी ट्रॅक्टर क ट्रॅक्टर शोरूम, बँकमध्ये ज्या आम्ही क्षेत्रभेटीला गेलो, येथून मला जे काही अनुभव भेटले यापासून मी पूर्णतः शेती करण्यासाठी प्रेरित झालेलो आहे. आणि काल जे ते आम्ही जे कंपनीचे लीडर होते त्यांच्याकडनं जे मला मार्गदर्शन भेटलं आणि यामुळे माझ्या मनामध्ये जो स्पार्क निर्माण झाला आहे तो मला एक ना एक दिवशी इंडियन ॲग्री एंटरप्रिनर बनवूनच दाखवेल. आणि thank you फाली, मला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल.
फली म्हणजे Future Leaders of Indian Agriculture ही एक जी आपण काम राबवतो आहे ते शेतकऱ्याच्या, एस्पेशली शेतकऱ्याच्या मुलं आणि मुलींसाठी, की फ्युचर लीडर्स त्याच्यातनं कसे बनतील. भारत हा शेतीप्रधान देश आहे, आपल्याला सर्वांना कल कल्पना आहे. आणि पण भारताच्या शेतीमध्ये प्रॉब्लेम्सही भरपूर आहेत. शेतकऱ्यांचं आयुष्य जे आहे ते काही एवढं चांगलं नाही बऱ्याचशा शेतकऱ्यांचं. तर त्याच्यामधनं मार्ग कसा निघेल, त्यांना मॉडर्न ॲग्रिकल्चर कसं करता येईल, व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर कसं कर करता येईल, ह्याच्याबद्दल विचार करून ह्या मुलं आणि मुलींना आठवी आणि नववीमध्येच असताना प्रशिक्षण द्यायचं, मग त्यांना कंपन्यांमध्ये इंटर्नशिप करून द्यायची, नंतर त्यांना स्कॉलरशिप द्यायची आणि त्यांना काही जर स्टार्टअप म्हणून बिझनेस सुरू करायचा असेल तर त्याच्यासाठी स्कॉलरशिप किंवा व्हेंचर फंडिंग करायचं, ह्या सर्वासाठी फली काम करते आहे. फलीमध्ये आता जवळजवळ चाळीस हजार विद्यार्थ्यांना गेल्या दहा वर्षात आम्ही कव्हर केलं. या मागच्या वर्षी जवळजवळ पंधरा हजार मुलं आणि मुलींना एकशे पंच्याहत्तर शाळांमध्ये आपण शिक्षण दिलं. त्याच्यात महाराष्ट्रातल्या मेजॉरिटी शाळा आहेत, गुजरातमधल्या आहे आणि मध्य प्रदेशमध्ये या वर्षी आपण काम सुरू केलं आहे. आणि आम्हाला फार एक हा महत्त्वाचा आनंद असा वाटतो की हे मुलं आणि मुली इनोव्हेशन म्हणा, बिझनेस प्लॅन म्हणा, आत्तापासनं तेराव्या आणि चौदाव्या वर्षी म्हणजे त्या एजला हे जे काम करताय, बिझनेस इनोव्हेशन करतायत, ते फार सुंदर आहे. म्हणजे आणि एवढी त्यांच्यामध्ये प्रतिभा आहे आणि ते त्यांना व्यक्त करता येते. एक त्यांचं जे रिअल पोटेन्शियल आहे ते बाहेर येतं आहे. आणि या मुलामुलींना नॉर्मली ती ॲक्सेस मिळालीच नसती, पण हे जे पोटेन्शियल त्यांचं आज बाहेर येतं आहे त्याच्यातनं फ्युचर लीडर्स, भविष्यातले रिअल लीडर्स बनतील. आपण लीडरशिप म्हणजे पॉलिटिकल लीडरशिप म्हणतो किंवा आपल्याला हिरो म्हटलं तर स्पोर्ट्समधले हिरो असतात वगैरे किंवा बॉलिवूडचे हिरो असतात, पण फार्मर आपला हिरो आहे असं कुठे तुम्ही ऐकलं का? तर तसे रिअल लीडर्स आणि रिअल हिरो निर्माण करण्यासाठी फली आहे. आणि ह्याच्यामुळे एक आमूलाग्र असा बदल भारताच्या शेतीमध्ये येईल. आजपर्यंत तर चाळीसच हजार अलुमनाय झालेत, <clears throat> पुढे जाऊन ही संख्या वाढणार आहे. प्रत्येक वर्षी आम्ही नवीन शाळा अजून ॲड करतो आहे. तर जेव्हा हे एक साधारणतः पुढच्या दहा वर्षामध्ये जर एक दहा एक लाख जर झाले तर ते रिअल लीडर असतील. आज आपल्या देशात बारा कोटी शेतकरी आहेत, पण बरेचसे शेतकऱ्यांची नेक्स्ट जनरेशन आता शेतीमध्ये राहायला इच्छुक नाही. सर्व मोठ्या शहरांमध्ये जात आहेत, सॉफ्टवेअर इंजिनियर बनत आहेत आणि वगैरे. तर तिथे राहून, खेड्यामध्ये राहून किंवा जिथे आहे तिथे राहून, छोट्या शहरांमध्ये राहून जर आपण ॲग्रिकल्चर, व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर करू शकला तरच आपल्या देशाच्या शेतीमध्ये भविष्य आहे. आणि त्याच्यामध्ये एक फार महत्त्वाचा इश्यू की इन्कम तर वाढेलच हे सर्व केल्यामुळे, व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर म्हणजे प्रॉस्पेरिटी मिळेल, पण डिग्निटी मिळायला पाहिजे. एक आपल्याला एक असा आत्मसन्मान मिळायला पाहिजे की मी एक चांगलं काम करतो आहे, मी देशाच्या इकॉनॉमीमध्ये कॉन्ट्रीब्युशन करतो आहे. आपले प्राईम मिनिस्टर मोदीजी म्हणतात की आपल्याला दो टू थाउजंड फोर्टी सेवनपर्यंत विकसित देश बनवायचा आहे. तर विकसित देश कसा बनेल? विकसित देश नुसतं सेमीकंडक्टर चिप्स किंवा सॉफ्टवेअर किंवा आर्टिफिशियल इंटे इंटेलिजन्स बनणार नाही. आपली शेती जिथे आज जवळजवळ पन्नास टक्के, सत्तर कोटी लोकं, पन्नास टक्के लोकसंख्या आज शेती आणि शेती रिलेटेड व्यवसायावर डिपेंडंट आहे, तिथे जर मॉडर्न आणि व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर आपण केलं तरच आपण विकसित देश होऊ. तर त्याच्यासाठी ही फली संस्था एक व्हॉलेंटरी ऑर्गनायझेशन म्हणून काम करते आणि हे काम मला वाटतं म्हणजे देवाचं काम म्हणतो ना आपण, अशा तऱ्हेचं हे काम आहे. आणि आपल्या सर्वांच्या माध्यमांच्या तर्फे आम्ही ह्या समाजामध्ये एक मेसेज देऊ इच्छितो की शेती आणि शेतकऱ्यांवरती विश्वास ठेवा. ते अन्नदाता आहेत आणि तो असा अन्न देत आहे की ज्याला काही जास्त मिळालं नाही गेल्या पन्नास सत्तर वर्षामध्ये. गव्हर्मेंट बऱ्याच वेळी सबसिडी किंवा लोन वेवर वगैरे देते, पण त्याच्यामुळे त्यांच्या आयुष्यात फरक पडणार नाही. पण व्हॅल्यू ॲडेड ॲग्रिकल्चर या नेक्स्ट जनरेशनने केलं तर ते भा स्वतःच लीडर नाही बनणार, पण भारताला ॲग्रिकल्चरमध्ये ग्लोबल लेवलला लिडरशिप देतील आणि त्यांनी ते करावं अशी आमची इच्छा आहे.